नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनल चॅनलवर आपलं स्वागत आहे. हे प पेरलंय बघा, भुईमुग पेरलाय डाळिंबाच्या मध्ये मध्ये उगावलाय, पण कमी उगावला, अजून पाऊस नाही काय नाही. बघू अजून काही एखादी झड आली तर वाईस चांगलं उगवल.
पाऊसच येईना झालाय.
पाऊसच येईन झालंय, मधनं उडीद पेरलाय आम्ही,
तू बाजूला चाल की ग साक्षी, बाहेर ये बर.
अर्ध्यातनं पलीकडे उडीद आहे.
नको पेरलंय, बाजूला ये.
आमची मुलगी लागले चालायला. ए बाळा इकडे या. ही आपली बाग आहे. झालंय सगळा शेंडाही मारून झालाय, काकड काढून झाल्या. ते बघ अशी बांधायची राहिल्या. टाकतोय तुम्हाला व्हिडिओ अजून. ते राहिले अजून एक दहा वळे राहिले त्या, ते बघ बांधायच्या. आता हे त्या दिवशी आपण कोथिंबीर गोप करून कोथिंबीर टाकली, ती यायला लागल्या बघा. ही ही मेथी आहे वाटतं इकडे.
ही नाही, ही मेथी आहे. बघू सर, बाजूला हो बघू साक्षी.
ही मेथी बारकी बारकी आल्या बघा आता, एक एक दोन दोन पानावर आल्या.
आत्ता बाहेर निघायला लागले. इथं जरा जादा आले बघा मेथी.
ही ही मेथी तर ज्यादा आल्या आणि मध्ये जी मोठी पान दिसते ती गवारीची आहे, ती ती मनानं झाली ती.
ती मनानं आली ती उगवून. पहिली लावली होती गवारी.
हा
इथं पेरले ती धन.
हे कोथिंबीर आहे पण अजून लय बारीक आहे, दिसत नाही, लय लय हलकं हिरवं आहे बघा.
कुठं तर एखादी आल्या.
एखाद पान आहे बारकस आहे.
नाही, ह्या कॅमेऱ्यात नाही दिसत. उद्या परवा येईल.
उद्या परवा दिवशी एक पान दिलं ना अजून उचलून देते की. ही तर आपली
इथं
हो की तुम्ही टमाटो लावली ती, हो की तुम्ही टमाटो लावली ती.
आली वांगी बघा,
नाही, ती कांदा आहे.
ही वांगी आली बघा.
ही वांग्याची रोप विकत आणली होती. तरू तरू म्हणतात ना वांग्याचं, का च ह्याचं मिरचीचं तरू असतं.
हा तरू नाही ना, ही वांग्याचं दोन्ही पण तरू चांगलं.
ही छोटी छोटी आत्ता पानं फुटायला लागली ती. आणि ही आहे ती मिरचीचं.
मिरचीला हाय मध्ये येते मिरची, वांग पण येते,
मिरची आली चांगली दिसते. वांग्याला आता छोटी छोटी पानं फुटायला लागलीत.
फुटायला लागलंय आत्ताशी.
ह्यात पण वांगीचं लावले ते. वांगी एक एक साईडला वांग, एक साईडला मिरची.
थांबा अजून ह्याच्यामध्ये भुंड्यात अजून कांदा लावायचा आहे बरं का. वांग वीस पर्यंत कांदा निघतील आपलं.
ही पण वांगीच आहे ती. आता थोडी थोडी आली ती है ना.
हम्म पानं फुटायला लागली वांग्याची.
हा, ह्यामध्ये काय लावलं तो? गाजर. हा, गाजर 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 लाव.
ह्यात आपलं गाज गाजर आहे ते,
गाजरला इतका मोठा वाफा केला, पण ह्यांनी एकच पॅकेट आणलं होतं. मग ह्यातलं अर्ध गाजर लागलं, मग अर्ध रिकाम होतं म्हणून परत कोथिंबीर टाकली,
पलीकडे कोथिंबीर आहे. आणि बाजून ढोम्यान चाकूत पण फुकलेच की.
पण अजून उगवून आली नाही. तुला मी मागाशी सांगितलंय साक्षी, पण त्यात का पेरलेल्यात का बरं?
तर मी इथं चाललो.
कोथिंबीर लावले ना यात.
इकडे अर्ध्या वापत कोथिंबीर. यात आता बटाटो करायचा आहे.
आणि इथे एक सार्ट बनवून ठेवलंय. ह्याला वाफा म्हणायचं आहे ना व?
हा, वापर नाही सार वाकुर.
वाकुर. हा, ह्यामध्ये लावायचा आहे बटाटा. आणून ठेवलाय पण अजून कापून लावला नाही. लावायचा त्याला कोंब आलं नाही ते. आणि ही उडीद आहे का?
उडीद. काळ उडीद आहे.
उडीद आहे का मूग आहे?
उडीद आहे, उडीद.
उडी जाय मग लाव ना पप्पा.
काळ काळ उडीद आहे.
मला पण लहान आहे, ओळखत नाही. ही डाळिंबीच्या बागेत पेरलंय.
बघे पप्पा किडलंय, पप्पा किडलंय.
बाग लहान आहे त्यामुळे अजून एक पीक निघतंय. इथं पण ही काय डाळिंबीच्या पूर्ण बागेत उडीद लावलंय आणि तिकडं थोडंसंच भुईमुग लावलंय घराच्या जवळ. पूर्ण बागेत ना उडीद आहे ना, थोडं मूग पण टाकले ना उडदात मिक्स करून.
हम्म बरं, मग पण आहे.
आईनं थोडं थोडं मूग पण मोगलंय. सक्षम बाजूला या.
देशी मळी भेंडी पण आहे आपली.
ती कुठे टुकले हो?
ते ठीक आहे, तिथं या लागली आता ती एक अजून एक चार दिवसात आता खायला येते.
हा गवारी ती आधी लावलेलं आहे सगळं, ती खायला येईल आता.
हा,
ही भाज्या सगळ्या आता येणार हळूहळू.
बारक्या बारक्या अजून भेंड्या चार पाच.
तिकडं आपण रताळ्याला.
साक्षी चप्पल घालून यायचं नाही,
मम्मा मला दाखव ग. तिकडं जायचं, तिकडल्या रानात माहिती आहे का?
उभा होत नाही काही काटूक.
गोड घेतलं.
ही हिथं आमचा बोर आहे बघा. ह्यात सिंगल फ्यूजची टाकले ना मोटर? ह्यात सिंगल फ्यूजची आहे ना मोटर? सिंगल फ्यूज वाली मोटर.
हा, हे सिंगल पीसची मोटर आहे. आणि ती आमचा ॲक्वा इकडं आहे आमच्याकडं.
लाईट हमेशा असते त्यामुळे कधी पण पाणी.
ही त्याचा ॲक्वा,
ही ॲक्वा ॲक्वा फिल्टर आहे, ही फिल्टर
बागाचा ॲक्वा. म्हणजे ही बागाचा ॲक्वाच झाला ना.
ॲक्वा. हा
त्याला इकडं असं खोलते ते तर
काय करायचं खोलून? कशासाठी खोलायचं?
ॲक्वा कसा असतोय दावायचा ग.
ही फिल्टर पाणी स्वच्छ होऊन ठिबकनं जातंय बागेला.
काय ही बागाचा ॲक्वा. ही सगळं आता का नाही चार जमले दोघाही.
हम्म.
पप्पाला उघडू शकते.
ही बागाचा ॲक्वा.
बोला.
ही झाली डाळिंबीची बाग. इकडं द्राक्षाची बाग आहे आणि इथं थोडंसं शेत.
तिकडं आम्ही लावलेलं सामान.
ह्यात ह्यात पण उडीदच लावले आहे ना हो.
होय, आदुडीत आहे.
ह्यात उडीद पेरले. ही किती मस्त उडीद आले, पण अजून पाणी दिलं नाही. पाऊस येईल म्हटलं तर पाऊस पण येईना झालाय.
मग आता स्प्रिंकलर म्हणून सोडायचा.
हम्म आता नाही पाऊस आला तर मग स्प्रिंकलर लावायचं.
समोरून चाल बघ, पाहिजे ह्याच्यावर नाही, उडीदावर नाही.
वारं लय, आषाढी वारं म्हणायचं ना, आकाड वारं, आकाड आकाड
पप्पा हे काय आहे? पप्पा हे काय आहे?
आषाढलाच आकाड म्हणते ती. नाही ही चुंबूर आहे, हे ना पण पाणी देता येतंय, पण आपण स्प्रिंकलरनं द्यायचं कारण ह्याला दंडच काढलं नाही.
ही चंबूर.
इथून एवढा दंड काढलाय कारण इकडं लावले ती पावट कालवण्यासाठी, चुनुलं पावट. ती तिकडं वरत येते ती वरत जादा म्हणजे खानापूर विटा त्या साईडला जादा असतंय.
उगली की पावट चुनवलं.
इकडं सांगोला तालुक्यात नाही कोण जास्त लावत. ही पावटं लावलेलं उगवलंय, ही आम्ही हातान टोकलंय.
मम्मा एक इकडं उगले चवळ्या
ही साईड आहे तेवढी पेरलेली आणि ही ही आम्ही हातान लावली.
पांढरं पावट.
इथं मधी काय लावले रे? हे अर्धच आलंय बघ, हो यात काय लावलंच नाही, साक्षीने लावलेलं दिसतंय.
होय आवाज हो की आलं.
आणि ही सोयाबीन, ही खायचं सोयाबीन म्हणे, मी पण पहिल्यांदाच बघते आता, आल्यानंतर मग दाखवते कसं असतंय. आईने टोकाय सांगितलं होतं, टोकलंय.
चवळी चवळी आहे ना. हो की मी टोकले सांगते.
ही आता चाललोय आम्ही दुसऱ्या शेतात, ती जरा लांब आहे मध्येच.
ही मटकी आहे.
इकडं अजून पूर्ण शेत काय बनवलं नाही, थोडं थोडं बनवून त्यात पेरतोय.
स्विमिंग पूल स्विमिंग पूल तेवढा बनवला आमचा
स्विमिंग पूल ही शेततळ आहे.
गरीबाचा गरीबाचा स्विमिंग.
ही हिथं लावली मटकी, ही मटकी उगवली कशी दाखवू आता बरं, लईच लहान आहे, छोटी छोटी मटकी आली. हे बघा, ही लहान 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 मटकी आली, मटकी आली आणि त्याला पाऊस नाही. पेरलंय खरं, एक पण पाऊस पडला नाही पेरल्यानंतर. आता ह्याला पाणी दिलं पाहिजे स्प्रिंकलरनं, कारण इथं साक्षी या बरं इकडं, बिना चप्पलच्या आलेस तो. आणि इकडं इकडं ही मटकी झाली आणि वरच्या बांधात मका
उगली की आई म्हणते उगली नाही ती वाली. हा
उगली. इथं इथं थोडी थोडी उगली नाही ह्या साईडला,
असू दे की
असू दे नाही दुबारा टोकायचे जिथं उगवली नाही तिथं. आणि ही आहे मक्का. आता मक्काला पाणी द्यायचं आहे पाटानं.
दादागिरी
ह्याला स्प्रिंकलर वगैरे नाही लावत, कारण ह्याला दंड वगैरे ओढून, दंडच वडलेलं म्हणायचं ना हो ह्याला, सारटी बनवली ती. ही मका जास्त काही उगवलीच नाही, ही घरातलं जुनं बी होतं त्यामुळं पुरी तरह उगवलंच नाही.
त्याच्या मोरलं शेत पण आपलंच आहे.
ही ह्या साईडला लावली ती विकत बी आणलेली मका आहे. ही कशी आल्या तराट मस्तपैकी, विकतचं बियाणं होतं. हे सगळं आलंय, किती छान वाटतंय. चला तर ही सगळं आम्ही पेरलेलं दाखवलं. आमचा ब्लॉग कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. आता जातो आम्ही घरी. Bye bye.